महिला वन्यजीवन संरक्षणासाठी विशेष सन्मान. भावना मेनन यांना पहिला जंगल बेल्स पुरस्कार, 50 हजारांचे रोख बक्षीस. शिक्षण क्षेत्रातील महत्वासाठी मागण्यांसाठी आक्रमक. नेटसेट पीएचडी धारक संघटनेत संत गाडगेबाबा विद्यापीठात 5 तास धरणे आंदोलन. जिल्हा वार्षिक योजनेची राज्यस्तरीय बैठक. हिंगोली जिल्ह्यासाठी 75,8,758.50 कोटींची मागणी. वाढीव निधी देण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आश्वासन. पुण्यात 7 ते 9 फेब्रुवारी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा. विजेत्यांना मिळणार थार, एकूण 45 लाखांची बक्षिसे. अजित पवारांच्या हस्ते होणार उद्घाटन. निवडणूक आयोगाकडे काँग्रेसचा मतदानावरून सवाल. सायंकाळी 6 वाजेनंतरचा 76 लाख मतदानाचा तपशील द्या, नाना पटोले यांची मागणी. छत्रपतींच्या अपमानाचा भडका. राहुल सोलापूरकरांविरोधात शिवसैनिकांचे आक्रमक आंदोलन. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. तुमसरमध्ये ऍक्सिस बँकेतून 5 कोटींची अपहार. शाखा व्यवस्थापकासह 10 जणांना अटक. पैसे दुप्पट करण्याच्या आमिषाने केला गैरव्यवहार. महावितरणच्या क्रीडा स्पर्धेत बारामतीमध्ये बार. राज्यभरातून 8 संयुक्त संघ, 1155 खेळाडू सहभागी. डोळ्यांची पारणे फेडणारे सामने. अनअखेरीस एक दिवस आपल्या देशाचा श्रीलंका होईल, जितेंद्र आव्हाडांनी व्यक्त केली भीती. म्हणाले, आयात करत देश प्रगती करू शकत नाही. व्यापाऱ्यांच्या जीएसटी क्रमांकासाठी 5 हजारांची लाच मागितली. कर निरीक्षकाला जेसीबीने घेतले ताब्यात. मनोज जरांगेंचा मुंबईत आंदोलनाचा इशारा. म्हणाले, गद्दारी कराल तर फळ भोगाल. मराठ्यांसह पोरांबद्दल फडणवीसांकडे मायेची काळीज नाही. कौटुंबिक तक्रारींकडे प्रमाण चिंताजनक. महिला आयोगाकडे 50% तक्रारी कौटुंबिक. लग्नापूर्व समुपदेश आव्हान रहाटकर. मुलीने प्रेमविवाह केल्याचा राग डोक्यात टुक्कर घालत पित्याकडून पत्नीचा खून. गंगापूर रोडवरील घटना. कोयत्यानेही केले वार, संशयित ताब्यात. सागर आणि वर्षा बंगला यात जास्त अंतर नाही. फडणवीसांनी तात्काळ वर्षावर गेले पाहिजे, राऊत. कुंभमेळ्यातून 2000पेक्षा अधिक माणसे बेपत्ता. डावा कालवा दुरुस्तीला 400 कोटींचे डीपीआर. महिला टप्पा पैठण ते जालन्यापर्यंत 104 किलोमीटरची कामे होणार.
अहिल्यानगर छत्रपती संभाजी महाराज मार्गावरील अतिक्रमणे काढणार. अपघात रोखण्यासाठी संयुक्त पथकाकडून ब्लॅक स्पॉटची पाहणी. सोशल मीडियावर शस्त्रांसह रील काढणाऱ्यांची चौकात काढली धिंड. समाज माध्यमांवर शस्त्र घेऊन रील्स काढणे 8 तरुणांना बोवले. मातृभूमी रक्षणार्थ केलेली सेवा हे आई वडिलांचे सुसंस्कार होय, सोहळ्यात फौजी गोविंद खोकले यांचे प्रतिपादन. तिरुपती देवस्थानने 18 गैर हिंदू कर्मचाऱ्यांना कामावरून काढले. टीटीडीने बदली किंवा निवृत्तीचा पर्याय दिला नाही, म्हटले पवित्र्यासाठी हे गरजेचे. अमेरिकेने 104 भारतीयांना जबरदस्तीने भारतात पाठवले. पंजाबमधील 30, हरियाणामधील, गुजरातमधील प्रत्येकी 33 अमेरिकन वायुदलाच्या विमानाने अमृतसरला आले.